हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक तोच आहे, बी एम एसचा राऊंड होणार आहे का नाही, कारण की खूप विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत, सर मॅनेजमेंटमधून ॲडमिशन करून द्या. तर मी तुम्हाला नंतर त्याची अपडेट देईल, पण आता आपण पाहू की कोर्टाचा रिझल्ट काय आलेला आहे, कारण की सर्व विद्यार्थी विचारत आहेत की सर कोर्टाचा रिझल्ट काय आलेला आहे. अदर स्टेटमध्ये त्यांची त्यांची काउन्सिलिंगला परमिशन भेटलेली आहे काही स्टेटमध्ये, आणि काही स्टेटची प्रोसेस चालू आहे, ॲज वेल ॲज आपल्या महाराष्ट्राची पण. तर आज आपण काय डिस्कस करणार आहोत, आजचा आपला टॉपिक काय आहे, बी एम एसचा नेक्स्ट राऊंड होईल का नाही, स्पॉट राऊंड होईल का नाही, झाला तर कसा होईल, सर्व तुम्हाला आहे ना स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आणि झाला तर किती सीट शिल्लक राहिलेले आहेत आणि नवीन कॉलेज येणार आहेत का नाही, आपण हे सर्व आज आपण डिस्कस करणार आहोत. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, कारण की मी सारखं सारखं व्हिडिओ बनवणार नाही आहे, कारण की थोडंसं मी मा कामामध्ये बिझी राहणार आहे. तर त्यामुळे आहे ना सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी शेअर करेल. जागा किती शिल्लक राहिलेल्या आहेत, पुढचा राऊंड झाला तर कसा होईल, आपण सर्व डिस्कस करणार आहोत. ओके गाईज, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, B M S B H M S चे आपण अपडेट पाहणार आहोत की आतापर्यंतचे अपडेट काय आहेत, आतापर्यंतचे अपडेट काय आहेत, कारण की खूप इरिटेट होत आहे, खूप इरिटेट होत आहे, कोणीही रिस्पॉन्स देत नाहीये, जागा किती शिल्लक राहिलेल्या आहेत कन्फर्म देखील माहीत नाही. तुम्ही दुसरे व्हिडिओ पाहत आहात, भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला हे देखील सांगत आहेत की पाचशे सहाशे सातशे जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. काहीच तेवढ्या जागा बिलकुल शिल्लक राहिलेल्या नाहीत. मी तुम्हाला कशामुळे सांगतो, आता मी तुम्हाला सांगेलच शेवटी की एक्झॅक्टली किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत आणि त्यांची प्रोसेस कशी होईल, मी तुम्हाला आत्ताच सांगतो. कारण की विद्यार्थी म्हणत आहेत सर मला हे काउन्सिलर असे सांगत आहेत, असे सांगत आहेत. गाईज तुम्हाला आहे ना तुम्ही स्वतः सी ई टी सेलची साईट ओपन करायची, नोटीस चेक करायची, म्हणजे सेट मॅट्रिक्स चेक करायचं. सेट मॅट्रिक्समध्ये सर्व डिटेल्स वाईज दिलेले आहे की किती सीट्स होत्या तिसऱ्या राऊंडला आणि पुढचे दोन राऊंड झाल्यानंतर किती जागा शिल्लक राहिल्यात आपण एक्सपेक्टेड करू शकतो. ओके गाईज, सो आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आजचा टॉपिक तुम्हाला समजला तर पहिल्यांदा मी सांगतो, पहिल्यांदा तुम्हाला सांगतो मी आठ तारखेला आपली हेअरिंग होती, बरोबर आहे. आठ तारखेला हेअरिंग होती, आठची पुन्हा काय झाली, दहा तारीख झाली. ओके, दहा तारखेला हेअरिंग झाली, दहा तारखेला दहा एक दोन हजार चोवीस. हा ओके, त्यानंतर दहाचा रिझल्ट आहे ना बारा तारखेला येणार होता. किती, बारा तारखेला. अपडेट वरच्या वरून अपडेट बरं का, कोर्टाचे वरच्या वरून अपडेट. पण बारा तारखेला पण काय झालेलं आहे, बारा तारखेला पण काय झालेलं आहे, डेट एक्सटेंड झालेली आहे. बारा तारखेची तारीख, बारा तारखेला आहे ना डेट एक्सटेंड झालेली आहे. म्हणजे आता सी टी सेलचा सॉरी कोर्टा कोर्टाचा रिझल्ट कधी आहे, पंधरा एक दोन हजार चोवीस, पंधरा एक दोन हजार चोवीस हा सिनारो आहे, पंधरा एक दोन हजार चोवीस. त्यानंतरची पण डेट आलेली आहे. त्यानंतरची पण डेट असं सांगत आहेत, कन्फर्म नाहीये, पण पॉसिबिलिटी आहे की अठरा एकोणीस पण होऊ शकते. अठरा एकोणीस पण पंधराच्या नंतर जर पंधराला रिझल्ट नाही लागला तर अठरा एकोणीस पण होऊ शकते. तर हा महिना काउन्सिलिंगला जातो. माझ्या माहितीस तर एक साधारणतः दहा दिवसात सर्व काउन्सिलिंग संपेल, पुढचा राऊंड पण होईल, पण कसा होईल ते मी सर्व सांगेल तुम्हाला. आलं लक्षात? सो गाईज, आलं लक्षात तुम्हाला की कोर्टाचं काय झालेलं आहे? कोर्टाची डेट ही एक्सटेंड झालेली आहे पंधरा एक दोन हजार चोवीस पर्यंत. पंधरा एक दोन हजार चोवीस ला रिझल्ट लागणार आहे. ओके, त्यानंतरचा टॉपिक पहा. त्यानंतर काही सीईटी सेल जे आपलं कंडक्ट करते, सर्व सीईटी सेल कंडक्ट करते ना, मेडिकल मेडिकल असेल, कोणतेही एक्झाम, एंट्रन्स एक्झाम वगैरे, तर त्याची साईट आहे ना अपडेट झालेली आहे. त्याची वेबसाईट आहे ना दोन हजार चोवीस साठी अपडेट झालेली आहे. अपडेट एकदम छान आलेला आहे. पण अपडेट आल्यामुळे आपला बी एम एसचा किंवा एम बी बी एसचा राऊंडची नोटीस येईल का नाही ते कन्फर्म नाही सांगू शकत, कारण की दोन हजार चोवीस साठी साईट अपडेट झालेली आहे दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगसाठी, आणि ते त्या ठिकाणी काहीही असं न्यू वगैरे आलेले नाहीये. त्या ठिकाणी काहीही न्यू आलेलं नाही, फक्त एकच नोटीस, म्हणजे दोन तीन नोटीस आलेले आहेत, पण एकच नोटीस तिथं दिसत आहे. P C B, P C M, M C A, M B A जे काय आपले कोर्सेस आहेत ना त्यांची रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. सीईटी सीईटी साठी त्यांचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. हे अपडेट तुम्हाला नोटीसमध्ये दिसतील, पण ते नोटीसमध्ये आलेले आहेत. ओके, आणखीन कोणतीही लिंक ऍक्टिव्हेट नाही झाली तिथं. ठीक आहे, फक्त तुम्हाला फॉर्म भरू शकता तुम्ही. ओके, त्यानंतरचा टॉपिक त्यानंतरचा टॉपिक पहा. त्यानंतरचा टॉपिक सांगतो गाईज तुम्हाला. राऊंड होण्याचे चान्सेस सांगतो तुम्हाला. राऊंड होण्याचे चान्सेस राऊंड होण्याचे चान्सेस किती आहेत? राऊंड होण्याचे चान्सेस गाईज, राऊंड होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, कारण की नव्वद टक्के आहे ना राऊंड नाही होणार गाईज. नव्वद टक्के राऊंड नाही होणार. कुणाकडून? सीईटी सेल कडून. सीईटी सेल कंडक्ट नाही करणार नव्वद टक्के बरं का, नव्वद टक्के कन्फर्मेशन नाही आहे, मी बोलत बोलत आहे म्हणून असं समजू नका की सर कन्फर्म आहे का नाही, बिलकुल नाही कन्फर्म. जस्ट मी सांगतो तुम्हाला, सर्वांशी डिस्कस करूनच तुम्हाला आहे ना मी कन्फर्म सांगतो की नव्वद टक्के आहे ना C E T cell round conduct करणार नाही. तर राऊंड कोण कंडक्ट करेल मी सांगेल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, सो गाईज त्यानंतर आता तुम्हाला प्रॉब्लेम सांगतो, म्हणजे राऊंड नव्वद टक्के चान्सेस कमी का आहेत न होण्याचे त्याचे सांगतो तुम्हाला. Okay guys, C E T cell site update झाली आहे, तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, सीईटी सेल अपडेट झालेली आहे. त्यामुळे दोन हजार तेवीसच्या काउन्सिलिंगची अपडेट येतील न येतील नो कन्फर्म, म्हणजे कन्फर्मेशन नाही आहे आपल्याला, काय कन्फर्मेशन देऊ शकत नाही मी तुम्हाला. आले तर तुमच्यासाठी चांगलं, नाही आलं तर बघू पाहू आपण काय पुढे काय होईल ते. ओके, त्यानंतर काउन्सिलिंग सीईटी सेलनं अगोदरच कन्फर्म केलेला आहे, सीईटी सेलनं अगोदरच कन्फर्म केलेला आहे की काउन्सिलिंग तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आमची संपलेली आहे, ती तीस नोव्हेंबर, म्हणून कुठलीही नोटीस आलेली नाहीये. किती बेचाळीस दिवस लॉस झाले, फोर्टी टू डेज लॉस केलेले त्याने, फोर्टी टू डेज लॉस, आणि अगोदरच कॉलेज सुरू झालेले आहेत. आलं लक्षात? त्यामुळे विश्वास तर नाहीये, तर आपण थोडंसं वेट करू आणि अभ्यास पण करायला सुरू राहू द्या, अभ्यास पण राहू द्या सुरू आणि इकडं पण वेट करा. ओके, ठीक आहे गाईज. त्यानंतर आता भरपूर विद्यार्थी म्हणत आहेत, कॉलेजवाले म्हणत आहेत, काउन्सिलर म्हणत आहेत बरं का, की सहा नवीन कॉलेज येणार आहेत. एन एम सीनं एन एम सीच्या वेबसाईटवरती पाहिलेले आहेत. सो गाईज, सहा नवीन कॉलेज येणार नाही आहेत, सांगतो. आले तर चांगलेच आहे, पण स्पॉट राऊंडला डायरेक्टली येण्याचे खूप चान्सेस कमी आहेत, खूप म्हणजे खूप चान्सेस कमी आहेत सहा राऊंड येण्याचे. कारण की शंभर शंभर ते शंभर जागा एका कॉलेजच्या बरं का, शंभरचे शंभर जागा स्पॉट राऊंडला भरून घेणं पॉसिबल नाहीये, पॉसिबल नाहीये. किती जरी म्हणत असेल कॉलेज, आता काही कॉलेजवाले जागा देखील भरून घेत आहेत, पण अप्रुव्हलच त्यांना भेटलं नाही, त्यांना परमिशनच भेटली नाही, तर त्यांनी काय करणार? सीईटी सेलचं पोर्टलच अपडेट नाही झालं तर काय करणार त्यांनी? हा, फक्त नवीन जे अगोदरचे कॉलेज आहेत त्याच्यामध्ये स्पॉट राऊंड होऊ शकतो आणि होईलच त्याच्यामध्ये. पण आताचे जे नवीन सहा कॉलेज येणार आहेत, म्हणजे एन एम सीनं दिलेले आहेत अप्रूव्हल, ते दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला देखील असू शकतात. आता आले तर चांगलंच आहे, नाही आले तर आपण काहीच करू शकत नाही. सो तेवढा विश्वास काय ठेवू नका. आलं लक्षात तुम्हाला? आले तर चांगलेच आहे आपल्यासाठी, पण नाही आले तर तुमचा मूड हा होऊ नये, आता सांगू तुम्हाला. ओके, ठीक आहे गाईज. सो गाईज, त्यानंतर राऊंडची प्रोसेस. आता if round जर झाला काय होणार? ओनली स्पॉट राऊंड होईल का. राऊंड जर झाला म्हणजे स्पॉट राऊंड होईल, झाला तर नाहीये, शंभर टक्के होणार आहे राऊंड, पण कोण कंडक्ट करणार आहे या कन्फ्युजनमध्ये मी तुम्हाला कन्फर्मेशन देऊ शकत नाही की राऊंड होणार आहे का नाही, पण राऊंड तर होणार. आता सांगतो, जागा शिल्लक राहिलेली आहेत त्या हिशोबाने शंभर टक्के राऊंड होणार, स्पॉट राऊंड शंभर टक्के होणार. ओके, ठीक आहे गाईज. आता तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंट हा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे, मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे. किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत स्पॉट राऊंड? जर स्पॉट राऊंड झाला जर स्पॉट राऊंड झाला तर त्या त्या राऊंडसाठी बीएमएसच्या किती जागा शिल्लक आहेत, किती जागा शिल्लक आहेत आपण एक्सपेक्टेड काढू. आणि मी तुम्हाला याच्यावरती अगोदरच सांगतो, तुम्हाला याचा पूर्ण होमवर्क केल्यानंतर मी कन्फर्मेशन देत आहे तुम्हाला. पूर्ण इन्फॉर्मेशन काढलेली आहे नोटीसमध्ये, त्यानंतर कॉलेजशी काय कॉन्टॅक्ट झालेला आहे त्यानुसार मी तुम्हाला रिमेनिंग सीट्स किती आहेत ते सांगतो. आता सांगतो, त्याच्यानुसार आपल्याला थांबायचं का नाही ते तुम्ही डिसिजन घ्या. Okay guys, so guys third राऊंडची third round third round आपला थर्ड राऊंड झाला. थर्ड राऊंडच्या वेळेस सीट मॅट्रिक्स आलं होतं, म्हणजे तिसऱ्या राऊंडसाठी किती जागा शिल्लक होत्या मी तिथून सुरुवात करतो तुमची, म्हणजे तिथून सांगतो तुम्हाला की थर्ड राऊंडसाठी किती जागा शिल्लक होत्या. त्यानंतर आणखी दोन राऊंड झाले, त्या जा-, त्यामध्ये किती जागा भरल्या असतील. ओके, सो गाईज गव्हर्नमेंटसाठी आहे ना, गव्हर्नमेंटसाठी सोळा जागा शिल्लक होत्या. किती? गव्हर्नमेंटसाठी सोळा जागा शिल्लक होत्या. रेअर केसमध्ये या राऊंडला पुढच्या राऊंडला किती राहिले असतील, शेवटच्या राऊंडला स्पॉटला साधारणतः तीन ते चार, जास्तीत जास्त तीन ते चार.
किती? तीन ते चार, सोळाच फक्त जागा, सोळा. तुम्ही नोटीस चेक करा, सी टी सेलवरती सरळ सरळ सेट मॅट्रिक्स दिलेला आहे, त्यानुसार तुम्हाला देखील समजेल मी काय म्हणत आहे तुम्हाला. ओके, त्यानंतर प्रायव्हेट प्रायव्हेट कॉलेज जे होते, प्रायव्हेट कॉलेजसाठी आहे ना पाचशे पाच जागा. किती? पाचशे पाच जागा तिसऱ्या राऊंडसाठी बरं का, तिसऱ्या राऊंडसाठी बोलतोय मी, तिसरा राऊंड, थर्ड राऊंड, तिसऱ्या राऊंडसाठी पाचशे पाच जागा. आणि आय क्यूच्या किती होत्या? एकशे साठ जागा. आय क्यू साठी किती होत्या? एकशे साठ जागा तिसऱ्या राऊंडसाठी आल्या होत्या. म्हणजेच दोन्ही मिळून किती झाले? सातशे सहासष्ट. यामध्ये काही दुसरे देखील कॉलेजच्या सीट्स ऍड केलेले आहेत. टोटल ओव्हरऑल तिसऱ्या राऊंडसाठी आहे ना सातशे सहासष्ट जागा होत्या. किती? सातशे सहासष्ट जागा. ओके, आलं लक्षात तुम्हाला? किती? सातशे सहासष्ट. तिसऱ्या राऊंडसाठी सातशे सहासष्ट जागा शिल्लक होत्या. मी तिसरा राऊंड वारंवार का बोलत आहे, तुम्हाला लक्षात राहावं की विद्यार्थी खूप वेट करत आहेत आणि खूप जणांना वाटत आहे पाचशे सहाशे जागा आहेत, नाही, तेवढ्या जागा शिल्लक राहिलेल्या नाहीत. ओके, ठीक आहे. त्यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड चार आणि पाचचा टाइम टेबल आला. त्यानंतर तिसरा राऊंड झाला, तिसऱ्या राऊंड नंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड चार आणि पाचचा टाइम टेबल आला. यामध्ये दोन नवीन कॉलेज ऍड झाले, म्हणजे एकशे नव्वद जागा राहिल्या. ओके, एकशे नव्वद जागा राहिल्या. ओके, ठीक आहे. पण आता एकशे नव्वद जागा हे सगळं ओके तुम्ही पाहिलेलं आहे. ओके, पण तिसरा, चौथा आणि पाचवा किती राऊंड झाले? तीन राऊंड झाले. तिसरा, चौथा, पाचवा. आता या पर प्रत्येक राऊंडला आहे ना एक साधारणतः दोनशे पन्नास की तीनशेच्या आत विद्यार्थी लागलेले आहेत या दोन राऊंडला बरं का, चौथा आणि पाचव्या राऊंडला दोनशे पन्नास ते तीनशेच्या आतले विद्यार्थी लागलेले आहेत. म्हणजे नंबर नंबर आपला सिरियल नंबर बरं का, म्हणजे तीनशे जरी पकडलं, अडीचशे जरी अडीचशे जरी पकडलं तर किती जागा? पाचशे जागा. ओके, पाचशे जागा गेल्या. आता यामध्ये बी एच एम एसच्या जागा मायनस करा. बी एच एम एसच्या रेअर केसमध्ये जागा किती होत्या? एक साधारणतः शंभर जागा, म्हणजे चारशे जागा तर तिथं भरून घेतल्या, चारशे जागा तर भरून घेतल्या. म्हणजे रेअर केसमध्ये एक्सपेक्टेड जर पुढचा महाराष्ट्राचा स्पॉट राऊंड झाला, जर महाराष्ट्राचा स्पॉट राऊंड झाला तर विद्यार्थ्यांना जागा किती राहतात एक्सपेक्टेड आणि रेअर. तुम्हाला खरं सांगतो का, तेवढ्या जागा राहणार तुम्ही किती जरी प्रयत्न केला तरी. नवीन कॉलेज आले नाही, नवीन कॉलेज तर येणारच नाहीत, आले तर चांगलंच आहे, पण नवीन कॉलेज आले नाही, तुम्हाला माहित असावं की एक्सपेक्टेड सीट्स आहे ना स्पॉट राऊंडसाठी दोनशे ते तीनशे आहेत फक्त, फक्त फक्त दोनशे ते तीनशे, दोनशे अडीचशे तीनशे, दोनशे अडीचशे तीनशे फक्त एक्सपेक्टेड बरं का. वरच्या जागा शिल्लक राहिलेल्या ह्याच्यावर सांगतो तुम्हाला मी, दोन एक दोन तीन चार दोन तीन चार ह्याच्यापेक्षा आपण कमी राहू शकतात, पण मी उगाच सांगतो तुम्हाला, म्हणजे त्याच्या आत तरी राहिले असतील अंदाजे बरं का, अंदाजे. आणि I Q साठी ऐंशी ते एकशे वीस, I Q साठी इन्स्टिट्यूट कोट्यासाठी किती ऐंशी ते शंभर एकशे वीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. आय क्यूच्या जागा राहिलेल्या आहेत, आय क्यूचा काय प्रॉब्लेम नाहीये, पण स्टेटच्या एक साधारणतः तुम्ही पकडा दोनशे अडीचशे तीनशे चार, किती दोनशे अडीचशे तीनशे चार, आलं लक्षात.
समजलं तुम्हाला? आजचं सगळं सर्व सांगितलेलं आहे तुम्हाला डेटची, म्हणजे कोर्टाचं कसं कसं आहे. आणि काही खूप जणांचे कॉल येत आहेत, तर काही जणांचे रिसीव्ह होत नाहीत, कारण की मी कॉलेजच्या कामामध्ये थोडंसं बिझी आहे आणि ऑफिसच्या कामामध्ये पण बिझी आहे, फर्निचरचं वगैरे काम चालू आहे आणि ओपनिंगच्या कामामध्ये बिझी आहे, त्यामुळे मी प्रत्येकाचा कॉल उचलू शकत नाही. सॉरी गाईज. पण तुम्हाला आता सांगतो, काही जर असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी शंभर टक्के रिप्लाय देईल. नाही दिला तर तुम्ही मला मेसेजवरती कॉल म्हणजे मेसेज करत राहा, काय अडचण नाही, मी रिप्लाय देईल. कारण की पुढचे दहा दिवस मी तुमच्यासोबत राहणार आहे, पुढचे दहा दिवस. त्यानंतर मग आपण पुढची अपडेट पाहू. आलं लक्षात? समजलं काय म्हणतोय मी तुम्हाला? काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, नंबर सेव्ह करून ठेवा आणि मला हाय करा, मी तुमचा देखील नंबर सेव्ह करेल. आणि स्टेटसवरती तुम्हाला टाइम टू टाइम अपडेट भेटते. ग्रुपची लिंक देखील मी व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक देखील शेअर केलेली आहे तुम्हाला, तुम्ही शंभर टक्के जॉईन व्हा. आणि ॲज वेल ॲज टेलिग्रामची पण लिंक दिलेली आहे, यामध्ये सर्व तुम्हाला अपडेट भेटतील. आणि हा शेवटचा टप्पा आहे, तर सर्वांनी थोडंसं लक्ष राहू द्या, अभ्यास पण करा आणि काउन्सिलिंग काउन्सिलिंगकडे पण लक्ष राहू द्या. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करू शकता. कॉल उचलण्यात आला नाही तर तुम्ही मेसेज करू शकता. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.